Maharashtra Congress कार्यकारिणीचं चित्र आता लवकरच पालटलं जाणार आहे. गुरुवारी महाराष्ट्र काँग्रेसची नवी कार्यकारिणी नियुक्त होणार आहे. तरुण आणि लोकांमधून निवडून येणाऱ्या व्यक्तींना प्रदेश कार्यकारिणीमध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे. काँग्रेसच्या नव्या कार्यकारिणीसाठी प्रभारींच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. सतरा एप्रिलला टिळक भवनामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर आता काँग्रेस कार्यकारिणीचं चित्र पालटणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, काय अपडेट्स आहेत? Congress लवकरच काट टाकणार आहे.
येत्या सतरा एप्रिलला एक महत्त्वपूर्ण बैठक काँग्रेसच्या टिळक भवनमध्ये आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये सर्वात तरुण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांमधून निवडून येणाऱ्यांना कार्यकारिणीत प्राधान्य देण्याचं काँग्रेसच्या अंतर्गत गोटातून कळतं आहे. त्याच्यामुळे एक नवी कार्यकारिणी, एक फ्रेश चेहरे काँग्रेसच्या कार्यकारिणीत, महाराष्ट्र काँग्रेसच्या कार्यकारिणीत आपल्याला इथून पुढे बघायला मिळतील. एकंदरीतच समोर असलेल्या महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने सुद्धा ही कार्यकारिणी अतिशय महत्त्वाची असेलच. सोबतच विधानसभेमध्ये जी काही पिछेहाट काँग्रेसची झालेली आहे, खरं तर लोकसभेनंतर काँग्रेसचा आत्मविश्वास हा वाढलेला होता, मात्र विधानसभेमध्ये अचानकपणे काँग्रेसची झालेली पिछेहाट, त्याची कारणं, त्याची मीमांसा आजपर्यंत करून झालेली आहे. मात्र आता नव्या कार्यकारिणीला नियुक्त होण्याची गरज आहे. त्याच्यामुळे लोकांमधून निवडून येणारे, त्यासोबतच तरुण असणारे चेहरे आता काँग्रेसच्या कार्यकारिणीत आपल्याला बघायला मिळतील.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.